12 ज्योतिर्लिंगापैकी पाचवे Jyotirlinga असलेल्या परळी वैजनाथ येथील प्रभू वैद्यनाथ मंदिराचा श्रावण मास पर्वकाळ उद्यापासून सुरू होत आहे. श्रावण महिना अतिशय पवित्र महिना समजला जातो. श्रावणाच्या पार्श्वभूमीवर महिनाभर देशाच्या कानाकोपऱ्यातून लाखो भाविक परळीत दाखल होऊन प्रभू वैद्यनाथाचं मनोभावे दर्शन घेत असतात. या पार्श्वभूमीवर दरवर्षी श्रावण महिना एक प्रकारे उत्सव म्हणून साजरा केला जातो. या श्रावण मास पर्व काळाला आता प्रारंभ झाला असून रात्री 12 वाजल्यापासून प्रभू वैद्यनाथाच्या दर्शनासाठी भाविक गर्दी करताना दिसून येत आहेत. त्याचबरोबर प्रभू वैद्यनाथ मंदिरात नाथ प्रतिष्ठानच्या वतीने पुष्पसजावट व आकर्षक अशा प्रकारची विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. विद्युत रोषणाई आणि पुष्प सजावटीमुळे मंदिर परिसराला अतिशय शृंगारिक रूप प्राप्त झाले असून विहंगम व मनोहरी अशा प्रकारचे दृश्य मंदिरामध्ये दिसून येत आहे. राज्याचे कृषिमंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार धनंजय मुंडे अध्यक्ष असलेल्या नाथ प्रतिष्ठानच्या वतीने दरवर्षी श्रावण महिन्यात दर सोमवारी विविध प्रकारच्या फुलांनी मंदिर सजवले जाते. त्याचबरोबर संपूर्ण मंदिरावर महिनाभर विद्युत रोषणाईही करण्यात येते. त्याचप्रमाणे या श्रावण महिन्याच्या पार्श्वभूमीवर येणाऱ्या भाविकांची दर्शनाची व्यवस्था व्हावी यासाठी वैद्यनाथ देवस्थान ट्रस्टच्या वतीने जय्यत तयारी करण्यात आली आहे. 3 स्वतंत्र रांगा दर्शनासाठी असून याबाबत सुरक्षा व पोलीस कर्मचारीही तैनात करण्यात येणार आहेत. पोलीस प्रशासनाच्या वतीनेही श्रावण मासाच्या पार्श्वभूमीवर सुरक्षेच्या दृष्टीने व कायदा सुव्यवस्था कायम राहावी या दृष्टिकोनातून तगडा बंदोबस्त असणार आहे. त्याचबरोबर येणाऱ्या भाविकांची गैरसोय होऊ नये यासाठी वैद्यनाथ देवस्थान प्रशासन कामाला लागले आहे. यासाठी 3 स्वतंत्र दर्शन रांगा करण्यात आल्या असून पुरुष व स्त्रियांसाठी स्वतंत्र रांग असणार आहे, तर पासधारकांसाठीही स्वतंत्र रांग असणार आहे. धर्मदर्शनाला जाणाऱ्या भाविकांना कमीत कमी वेळ लागावा व लवकरात लवकर दर्शन व्हावे या दृष्टिकोनातून मंदिर प्रशासनाने तयारी केली असल्याचे वैद्यनाथ देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त राजेश देशमुख यांनी आमच्याशी बोलताना सांगितले. त्याचप्रमाणे शिवभक्त माजी नगरसेवक राजेंद्र सोनी यांनीही श्रावण मासाबद्दल माहिती दिली.
कशी व्यवस्था आहे दर्शनाची? उद्या पहिला श्रावणी सोमवार आहे.
श्रावण सोमवारानिमित्त 3 लाईनच्या व्यवस्था आहेत भाविकांसाठी. त्यामध्ये धर्मदर्शन महिला आणि पुरुष आणि पासधारकांची 100 रुपये मूल्याचा पास आहे. या दर्शन व्यवस्थेमध्ये सर्व एरिया CCTV कॅमेरामध्ये कवर्ड आहे. देवस्थान ट्रस्टतर्फे या ठिकाणी सेक्युरिटी गार्ड आहेत आणि मोठ्या प्रमाणात आमच्या या ठिकाणी पोलीस बंदोबस्त असतो. या तिन्ही लाईनच्या लगत त्या ठिकाणी पिण्याची पाण्याची व्यवस्था केलेली आहे. कुठल्याही भाविकांना लवकर दर्शन व्हावं यासाठी पासची व्यवस्था आम्ही या ठिकाणी केली आहे. साधारण कमीत कमी वेळामध्ये लवकर दर्शन व्हावं अशी त्या मागची संकल्पना आहे. आणि या ठिकाणी सगळीकडून स्वच्छता मेंटेन करण्यासाठी देवस्थान ट्रस्टची या ठिकाणी स्वच्छतेची टीमसुद्धा आहे, जेणेकरून लोकांना अतिशय चांगल्या पद्धतीची स्वच्छता या ठिकाणी जाणवते. अशा पद्धतीनं या ठिकाणी लाईन व्यवस्था केलेली आहे आणि सगळ्या लाईन व्यवस्थेला अंडर कॅमेरा या ठिकाणी ठेवलेला आहे. त्यामुळे कुठलीही घटना घडली तर त्या ठिकाणी रेकॉर्डिंग सायमल्टेनियसली चालू असतं. अशा पद्धतीनं या ठिकाणी चोख बंदोबस्त 5 सोमवार या श्रावण महिन्यामध्ये आहेत आणि पाचही सोमवारला गर्दी पडेल अशा पद्धतीचं नियोजन या ठिकाणी देवस्थान ट्रस्टने केलेलं आहे.
काय सांगाल, परळीमध्ये आगामी महिनाभर लाखो भाविक येणार आहेत, तर या भाविकांच्या सेवेसाठी परळीकरांचं योगदान कसं राहणार आहे? कशा पद्धतीने परळीकर या सगळ्या भाविकांची सेवा करणार किंवा त्यांच्या सोयीसाठी कसे प्रयत्न करतात?
यावर्षी 5 सोमवार आल्यामुळे साहजिकच गर्दी वाढणार आहे. दरवर्षी ही परळी शहरामध्ये लाखोच्या संख्येने लोक भाविक यात्रेकरू येतात आणि वैद्यनाथाचं दर्शन घेतात. अनेक लोकांना दर्शन जर नाही झालं तर ते कळसाचं दर्शन घेतात, पायऱ्याचं दर्शन घेतात, पण इथं आले तरी ते पुण्य कमवतात असं त्यांचं मनाचा मानस असतो. या निमित्तानं मंदिर प्रशासन तर चोख व्यवस्था करत आहे यात्रेकरूंना. याशिवाय नाथ प्रतिष्ठान दर सोमवारी खिचडी प्रसाद आणि राजगिऱ्याचा लाडू हा पाचव्या वर्षी पाचवा वर्धापन दिन आहे त्याचा, आणि हे 5 सोमवार तो भाविकांना देतो. लाखो भाविक याचा आस्वाद घेतात, उपवास म्हणून तो ग्रहण करतात आणि ही गर्दी पोलीस बंदोबस्तात यात सुखरूपपणे आपल्या आपल्या गावी जाते.